हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, कशासाठी सबस्क्राईब केलेलं आहे? व्हिडिओ बघण्यासाठी. तर व्हिडिओ बघत राहा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. मी पण छान आहे, मस्त मजेत आहे. गेल्या काही दिवसापासून व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही, त्याच्यासाठी सॉरी. आता इथून पुढे करणार आहे कंटिन्यू, पहा. ओके.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दना लागुनी, मोह महिषासुर मर्दना लागुनी.
घटामध्ये लावून नागवेली पाना, पूजेला देवीच्या मांडलया सोना. जय देवी जय देवी भवानीला ओवाळू आरती, आईला ओवाळू आरती, भक्त जन सारे भक्त.
काय बाई सांगू आंबाच माझ्या नटान, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय बाई सांगू आंबाच माझ्या नटान, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन.
काय बाई सांगू आंबाच माझ्या नटान, जरीच्या चोळीला.
मुझको तो दिखता है इसमें कोई सनम, अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे. मेरी राहों में फूलों का रस्ता है मेरा सामे.
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
तर हे सगळे व्हिडिओ मी पोस्ट केले उशिरा. तर अजून जर बघायचे असेल तुम्हाला तर माझी यूट्यूब ID आहे, यूट्यूब ID आहे ambika dahale, त्याच्यावर जाऊन बघा. आणि इंस्टाग्रामची पण ambika dahaleच आहे, त्याच्यावर जाऊन व्हिडिओ बघा. माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. काय मी पोस्ट केलेत, काय केले नाहीत, तर मी करल. तर तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि हे आमच्या घराच्या तिकडं थोडंसं दूर पाठीमागं खूप असं यावेळेस पाऊस खूप पडल्यामुळं जास्त तर खूप असं तळं झालं होतं पाठीमागं आमच्या आणि त्या पायपामध्ये कुत्रे जाऊन बसले होते पाण्यामुळं. तर कसा वाटला कसा नाही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Okay, bye.